नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. तुमचं बघा इथे मी माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करीत आहे. कमी तेलामध्ये सुंदर आणि क्रिस्पी असं कसं होईल ते आपण इथे पद्धत वापरलेली आहे. तर चला तर मग आता आपण बघूया कशा प्रकारे आपण इथे चिकन फ्राय केलं इथे. हे बघा, पाहू शकता इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. पाव किलो बोनलेस चिकन आहे. आपण करणार आहोत क्रिस्पी असं चांगलं तळलेलं चिकन, अगदी कुरकुरीत करणार आहोत. हे बघा इथे त्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे बघूयात आपण. इथे आपला हा लाल घरगुती मसाला आहे, अर्ध लिंबू घेतला आहे, आलं घेतलं एक चमचा, हळद घेतले पाव चमचा आणि इथे तंदुरी मसाला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, रवा आणि हे बघा पाहू शकता तेल. आता आपण काय करूया, पहिले इथे चिकन आहे ना मी पहिले स्वच्छ धुवून घेतलेलं आहे तीन ते चार पाण्याने. आता आपण काय करूयात, अर्ध लिंबू ह्याच्यावरती पिळायचं आहे. हे बघा इथे आपण अर्ध लिंबू ह्याच्यावरती पिळून घेऊया. लिंबामुळे काय होतं, त्याचा जो उग्रवास असतो ना तो पण कमी होतो आणि चवीला पण छान लागतं. आता आपण त्यामध्ये घालूया थोडीशी हळद आणि थोडं मीठ. जसं आपलं चिकन असेल ना त्या प्रमाणामध्ये मीठ घ्यायचं. हा आपला घरगुती लाल मसाला आहे आणि हा तंदुरी मसाला आहे, हा मिळतो दुकानांमध्ये. हे आहे बघू शकता तुम्ही आलं लसूण याची पेस्ट बनवलेली आहे, तो एक चमचा घातलेला आहे इथे. आणि त्यामध्ये आपण थोडंसं एक टीस्पून, हे बघा इथे ना थोडा मी असा रवा घालते. हे बघा आता आपल्याला काय करायचं, हे सगळं कालवून घ्यायचं आहे. आपण एकदम घरी पण बनवलं ना तरी बाजारात मिळतं ना आपल्याला चिकन गाडीवरती कुरकुरीत, असं आपण घरी पण करू शकतो एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. काही जास्त साहित्य पण लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी एकदम मस्तपैकी टेस्टी असं कुरकुरीत क्रिस्पी चिकन फ्राय करायचं आपल्याला. आता पाहू शकता आपण हे सर्व हाताने कालवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही पण असं घरी चिकन आणा, बोनलेस चिकन घ्यायचं. जर बोनलेस चिकन नाही मिळालं तर आपण चिकन आणतो त्याचंच मांस काढून घ्यायचं आणि मस्त असं घरच्या घरी तुम्ही पण करून बघा, छान लागतं. माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, तिथे बेल असते त्या बेलवरती प्रेस करा.
हे बघा इथे ना आपलं सर्व चिकन असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात मसाले वगैरे सर्व मिक्स झालेलं आहे. अर्धा तास आपण आता हे साईडला मुरायला ठेवूया. चांगलं असं अर्ध्या तास मॅरिनेट चांगलं केलं ना की टेस्ट पण चांगली येते आणि मसाले त्यामध्ये चांगले चिकनमध्ये मुरले जातात. म्हणून आपण आता अर्धा तासासाठी साईडला ठेवून देऊया. ना डीप फ्राय नाही करायचे, आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. तर इथे मी थोडंच असे बघा दोन ते तीन चमचे फक्त तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं. हे बघा पाहू शकता इथे आपलं चिकन असं मस्त छान असं मॅरिनेट झालेलं आहे. हे बघा, हे बघा इथे ना आपण इथे असा रवा घेऊया. आपण मच्छी फ्राय कशी करतो तसंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर हे बघा इथे थोडा रवा पण मी लावलेला होता. हे बघा असं आहे ना आपल्याला रव्यामध्ये हे घोळवून घ्यायचे असे सगळे. तोपर्यंत आपलं तिकडे तेल पण तापतंय. तुम्ही पण नक्की ना असं करून बघा. ते मी छोटे छोटे पीस केले होते, त्याला सर्व आता रवा लावून घेतलेला आहे. छोटे पीस असले ना की ते लवकर असे चांगले कुरकुरीत असे फ्राय होतात. हे बघा इथे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. मी आता गॅस कमी केलेला आहे. असं एक एक करून आपण सर्व असे पीस हे बघा यावर ठेवूया आणि चांगले मंद आचेवरती ते एक बाजू चांगली होऊन देऊया मंद आचेवरती, म्हणजे ते चांगले कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. हे बघा घरच्या घरी असं बनवून खायचं, मुलांना पण आवडतं नाही का. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. हे बघा इथे पाहू शकता एक बाजू आपली चांगली झालेली आहे. आपण आता ना हे सर्व चिकन असं ना पलटी करून घेऊया. कधी पण एक बाजू चांगली होऊन द्यायची, मग ते चिकन असो मासे असो, एक बाजू पहिले चांगली होऊन द्यायची, म्हणजे कसं ती चांगली अशी ना व्यवस्थित ना मंद आचेवरती कुरकुरीत असे होतात बघा. मला तर पलटी करतानाच असं ना कुरकुरपणा जाणवतो, त्याचा कुरकुरीतपणा जाणवतो बघा. आपण आता एक एक करून सर्व हे चिकन एक बाजू अशी चांगली पलटी करून घेऊया. काही जास्त तेल लागत नाही, कमी तेलामध्येच होऊ शकतो कुरकुरीत असं. हे बघा इथे सर्व चिकन असं पलटी करून घेतलेले. आता आपण दुसरी बाजूसुद्धा चांगली फ्राय करून घेऊयात, म्हणजे त्याला छान असा कुरकुरीतपणा येईल. हे बघा इथे कसं आपले ना आता दोन्ही बाजू चांगली झालेली आहे. हे बघा चांगली क्रिस्पी झालेली आहे बघा दोन्ही बाजू. आता आपण हे काढून घेऊयात. हे बघा ना, हे बघा कशी छान असा क्रिस्पीपणा आलाय बरं का त्याला. कमी तेलामध्ये, जास्त तेल पण नाही आणि कसं आपलं तेल पण मग वाया नाही जात नाही का. नाही तर आपण डीप फ्राय केलं का मग ते चिकनचं तेल असतो, मग आपण काही परत लगेच काही चिकन बनवत नाही, तर मग प्रश्न पडतो की आता या तेलाचं काय करायचं नाही का. तर मग आपण काय करायचं, नेहमी असं थोड्या तेलामध्येच कुरकुरीत असे फ्राय होतात. आता हे बाकीचे राहिलेले सगळे चिकनचे तुकडे आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, पाहू शकता अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे.